मित्रांनो नमस्कार, जय स्वामिनी. आज असं बेस्ट आपल्या समोर मी व्हिडिओ शूट करत आहे की ज्या व्यक्तिमत्वानी आपल्यासोबत बिझनेस स्टार्ट केला स्वामिनी, आणि स्वामिनीमधलं त्यांनी एक छोटंसं टार्गेट घेतलं होतं, ते टार्गेट आज त्यांचं कंप्लीट झालेलं आहे. आणि त्यांनी आपल्या स्वामिनी अर्निंग इन्कममधून मोबाईल न्यू परचेस केलेला आहे. तर सरांचं, अविनाश वानखेडे सर यांचं खूप खूप अभिनंदन. बघू शकता आपण सरांनी घेतलेला मोबाईलचा आपण एक थोडक्यात व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे सर्वांपर्यंत की स्वामिनी हा बिझनेस प्लॅन किती मोठा आहे, आपल्याला काय Achivement करून देऊ शकते. एक ठेवलेला विश्वास आणि केलेली कामाला सुरुवात. बघू शकता एकदम स्लिम आणि बेस्ट जबरदस्त असा मोबाईल फोन त्यांनी खरेदी केलेला आहे. वाव, बढिया, बेस्ट. तरी आपण सरांची या छोट्याशा Achivement आणि खरोखर आपल्याला बिझनेस करता वेळेस मोबाईलची आवश्यकता असते, कारण की आपल्याला सकाळ संध्याकाळ मीटिंग अटेंड करायची असतात आणि आपल्या टीमलासुद्धा वेळोवेळी गायडन्स मार्गदर्शन करायचं असते आणि ते सर्व म्हणजे मोबाईल फोनच आपला काम करतो. बघू शकता सरांनी किती बढिया जबरदस्त असा मोबाईल फोन घेतलेला आहे. आणि असं थोडक्यात सरांकडून सुद्धा आपण या Achivement मागचं रहस्य जाणून घेऊया एक दोन मिनटामध्ये. प्लीज सर, आपण एक 2 मिनटं तुमचं एक या Achivement मागचं अनुभव शेअर करू शकता.
धन्यवाद सर. जय स्वामिनी. सर्व मित्रांना माझा नमस्कार. आज सरांच्या भरोश्यावर आज मी सरांच्या दोन शब्दावर मी स्वामिनीमध्ये जॉईन केलं आणि माझं पहिलं ड्रीम, माझं पहिलं स्वप्न मी या स्वामिनीमधून साकार केलं. माझं एक स्वप्न होतं की ज्यावेळेस मी सुरुवात केली त्यावेळेस या बिझनेसमध्ये कोणताही खर्च लागत नाही. एक छोटासा खर्च लागते म्हणजे तो स्मार्टफोन आपल्याला आणि आपला फोन आपल्या फोनाच्या माध्यमातूनच आपल्याला पूर्णपणे आपले स्वप्न साकार होतील. याच्यासाठी आपण एक माझं पहिलं जे ड्रीम होतं की मी या स्मार्टफोनच्या माध्यमातून मी साकार केलेलं आहे. आणि सरांचा फुल सपोर्ट आहे, आपल्या सिस्टममध्ये फुल सपोर्टेड काम आहे. त्याच्यामुळं आपण सर्वजण इथं जवळून काम करा, ताकदीनं काम करा, तुमचे पूर्णच्या पूर्ण स्वप्न क्लिअर होऊन जातील. माझं पहिलं जसं स्वप्न पूर्ण झालं तसं तुमचे जेही काही तुमचे स्वप्न असतील ते तुमचे पूर्ण होत असतील. हे बघा मित्रांनो, मी माझं स्वप्न मी पूर्ण केलं. माझं पहिलं जे ड्रीम आहे ती मी माझं इथून सुरुवात केली. आता इथून पुढे माझे जे स्वप्न असतील ते मी लिखित स्वरूपात केलेले आहेत. आता याच्यानंतर तुम्हाला मी नंतर जशी जशी Achivement होईल तशी तशी मी तुम्हाला सांगत जाईल. जय स्वामी मित्रांनो.
Thank you, thank you so much. बढिया, जबरदस्त. पुन्हा एकदा सर्व इंडिया टीमच्या वतीनं तुमचं खूप खूप अभिनंदन सर.
नमस्कार.
Thank you.